पूर्णपणे मैदान मोकळं करा. कुठल्याही गाडीवरती अन्याय करू नका. मागा सरून आनंद घ्या, कारण आपलं घरी कोणीतरी वाट पाहतंय याचा थोडा विचार करा. सोडा गाड्या सोडा. नाना गती घ्या, बराच वेळ लागतोय. गटामाग गट सुटला पाहिजे आणि सुटला. गट क्रमांक या मैदानातला अठरा सुटला आणि अठरा मध्ये तीनच गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला लागलाय. अतिशय सुंदर अशी लढत आणि
महबूबची गाडी आणि हनुडायवरचं निर्वाद वर्चस्व.
निर्वाद.
या ठिकाणी अभिजित खानेकर यांच्याकडून आता सुंदर अशी गाडी पाहिली. मोरा हरण्या ग्रुप मुळशीकरांचा हरण्या आणि तिथला बुलढाणा एक्सप्रेस शंभू पाहिला, त्याबद्दल जादूला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशे बक्षीस आहे.
गाड्या सोडून येणार.
जादू ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आहे. घ्या गट क्रमांक अठराचा निकाल पंच. गट क्रमांक अठराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पहिली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या हनु ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रथमेश वैभव सेठ मुठे बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगाव, भगवान सेठ लवटे मोरगाव यांचा महबूब पाहिला. सुंदर गाडी आणली हनुना गाडी सेमीला पात्र. घ्या गाड्या लावून घ्या, एकोणीस लावून घ्या.